पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनीनो, आज पुन्हा एकदा आपण पवित्र आत्म्याच्या शक्तीविषयी आपण चिंतन करणार आहोत.
आमेन.
आम्हाला माहित आहे पवित्र आत्मा त्रिएक ईश्वराचा तिसरा व्यक्ती आहे आणि तो आम्हाला आमच्या सोबत सदा सर्वदा राहण्यासाठी देण्यात आलेला आहे. म्हणजे आमच्यामध्ये सदा सर्वदासाठी राहण्यासाठी देण्यात आलेला आहे, म्हणजे आमच्या जीवनामध्ये याचं मोठं महत्व आहे. आणि हा पवित्र आत्मा स्वयं ईश्वर आहे आणि ईश्वराचा एक व्यक्ती आहे आणि तो आमच्या जीवनामध्ये कार्य करतो आणि त्याचे कार्य शक्तिशाली आहे. त्याचे कार्य एक महान कार्य आहे, एक महान बदल घडवणारा कार्य आहे आणि आमच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारा करणारे कार्य आहे. आम्हाला नवीन दिशा दाखवणारा एक आत्मा आहे. आम्हाला आमच्या जीवनात प्रेरणा देणारा आत्मा आहे. ज्या गोष्टी आम्हाला कठीण वाटतात, आम्ही कधी करू शकत नाही, अशा प्रकारे आम आम्ही अशा गोष्टी आमच्या जीवनात पाहतो, त्या सर्व गोष्टी तो सोप्या करून देणारा आत्मा आहे, पवित्र आत्मा आहे. आम्हाला प्रेरणा देतो, आम्हाला शिकवतो, आम्हाला सांभाळतो आणि आम्हाला देवाच्या प्रेमामध्ये वाढवतो, भक्तीमध्ये वाढवतो, विश्वासामध्ये वाढवतो, देवाच्या कार्याला आमच्या समोर सोप्या करून देतो आणि आम्ही एक चांगलं ख्रिस्ती जीवन जगण्यासाठी आम्हाला पवित्र आत्मा मदत करतो. प्रियजन हो, आम्ही पाहतो तो एक उत्तम गुरु आहे, शिक्षक आहे तो. पवित्र आत्मा एक उत्तम शिक्षक आहे. आपण संत लूकाचे शुभवर्तमान संत लूकाचे शुभवर्तमान अध्याय बारा ओवी बारा मध्ये आम्ही वाचतो. त्याच्यामध्ये असे लिहिलेलं आहे, कारण तुम्ही काय बोलावे ते पवित्र आत्मा त्याच घटकेस तुम्हास शिकवेल. संकटाच्या वेळेस, कठीण परिस्थितीच्या वेळेस, कोर्टामध्ये किंवा एखाद्या मीटिंगमध्ये किंवा एखाद्या मोठ्या प्रश्नामध्ये आम्ही सापडलो, अशा वेळेस आम्ही जेव्हा कोणाकडून तरी मदतीची आम्ही वाट पाहतो तेव्हा आम्हाला दुसरा कोणी नाही तर आम्हाला पवित्र आत्मा नक्की मदत करेल आणि आम्हाला शिकवेल, सांगेल की आम्ही काय बोलावं, कसं बोलावं, कशा प्रकारे आम्ही बोलावं. परीक्षेमध्ये सुद्धा, परीक्षा जेव्हा कधी कधी मुलं परीक्षेमध्ये बसतात, परीक्षेला बसतात आणि परीक्षेमध्ये केलेला अभ्यास सर्व विसरून जातो आणि जेव्हा त्याला काहीच आठवत नाही त्यावेळेस जर आपण पवित्र आत्म्याचा आपण धावा केला, पवित्र आत्म्याकडे प्रार्थना केली, तर पवित्र आत्मा आम्हाला सर्व आमचा अभ्यास, त्या विद्यार्थ्याचा अभ्यास आठवण करून देईल. पवित्र आत्मा अदृश्य आहे आणि अदृश्य शक्ती आमच्या जीवनामध्ये कार्य करील आणि ते शक्ती महान आहे. त्या शक्तीमध्ये शक्तीमध्ये आमचा आमचे भविष्य आहे, त्या शक्तीमध्ये आमची उन्नती आहे आणि ते एक एक महान शक्ती आहे, एक सोसाट्याच्या वाऱ्यासारखी ती आमच्यामध्ये प्रगट होते, अशी एक शक्ती आहे. आणि ती शक्ती आम्हाला बंधनातून किंवा कठीण परिस्थितीतून बाहेर काढते. कठीण परिस्थिती आमच्या परिवारामध्ये, कुटुंबामध्ये येते, आमच्या जीवनामध्ये येते किंवा आमच्या जीवनामध्ये अडथळे येतात, अडचणी येतात येतात आणि कोणतेही आमचे कोणत्याही ठिकाणी जेव्हा आम्ही प्रसंगामध्ये पडतो वा एखाद्या बुचकाळ्यामध्ये पडतो, अशा वेळेस आपण पवित्र आत्म्याची आपण आठवण करावं आणि पवित्र आत्मा आम्हाला सांगेल आणि आम्ही प्रार्थना करावं. आणि कधी कधी आम्ही समजत नाही की आम्ही कशा प्रकारे प्रार्थना करावं. तेव्हा रोमकरासपत्र अध्याय आठ ओवी सव्वीसमध्ये आम्हाला वाचायला मिळते. त्याच्यामध्ये आम्हाला पवित्र आत्मा स्वतः आमच्यासाठी प्रार्थना करतो, आमच्यासाठी प्रार्थना करतो आणि आम्हाला पवित्र आत्म्याच्या शक्तीने भरून आम्हाला आम्हाला त्या संकटातून बाहेर काढतो आणि आम्हाला शिकवतो आम्ही कशा प्रकारे विश्वास ठेवावा, कशा प्रकारे प्रार्थना करावी, कशा प्रकारे आपण येशूचे अनुयायी अनुयायी व्हावे, आम्ही कशा प्रकारे ख्रिस्ती जीवन आम्ही जगावे. अशा प्रकारे आम्हाला पवित्र आत्मा आम्हाला शिकवून देतो. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, पवित्र आत्मा आम्हाला सामर्थ्य प्रदान करतो. सामर्थ्य, कधी कधी आम्ही असमर्थ होऊन जातो, आमची शक्ती नि कमजोर होऊन जाते आणि आम्हाला काही शक्ती नाही, तेव्हा पवित्र आत्मा आम्हाला सामर्थ्य प्रदान करतो. आम्ही प्रेषितांचे कृत्य अध्याय एक ओवी आठ मध्ये आम्ही वाचतो, सांगते, पवित्र आत्मा तुम्हावर येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल. येशू ख्रिस्ताने शिष्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही पवित्र आत्म्याची वाट पाहत राहा आणि जेव्हा तो पवित्र आत्मा तुमच्यावर येईल तेव्हा पवित्र आत्मा तुम्हाला सामर्थ्य प्रदान करील. आणि पवित्र आत्मा सामर्थ्य प्रदान केल्यानंतर आम्हाला सर्व गोष्टी सोप्या होऊन जातील. जे गोष्टी आमच्यांना जमत नाही ती गोष्ट आमच्यासाठी सोपी होऊन जाईल आणि आम्हाला ते जमेल. आणि जी शक्ती आम आम्हाला अशी अशक्तपणा आम्हाला आमच्यामध्ये आहे ते अशक्तपणा दूर होऊन जाईल. आम्ही प्रेषितांचे कृत्य अध्याय दोन ओवी एक पासून वाचतो.
पेंटेकोस्टच्या दिवशी पवित्र आत्मा उतरला. जेव्हा शिष्य लोक भीतीने घाबरून बंद खोलीमध्ये प्रार्थना करत होते, बारा शिष्य, अकरा शिष्य आणि त्यांच्यासोबत एक माता मरिया हे बंद खोलीमध्ये प्रार्थना करत होते, तेव्हा पवित्र आत्मा त्यांच्यावर उतरला आणि पवित्र आत्मा त्यांच्यावर उतरून प्रत्येकाच्या डोक्यावर एक आगीच्या जिभेसारखा उतरला आणि ते पवित्र आत्म्यानं भरून गेले. आणि जेव्हा पवित्र आत्म्यानं भरून गेले तेव्हा त्यांना हिंमत आली. त्याच्यापूर्वी कसे होते ते? भित्रे होते, ते घाबरलेले होते, कारण त्यांना माहीत आहे की येशूला मारून टाकले आणि तेव्हापासून ते एकदम घाबरून गेले होते आणि ते समोर जा जाऊन काही बोलण्याची त्यांची हिंमत नव्हती, कोण दुसऱ्यांना साक्ष देण्याची हिंमत नव्हती, लोकांच्या समोर येण्याची हिंमत नव्हती, असे घाबरून अंदर बसून होते. परंतु जेव्हा पवित्र आत्मा आला तेव्हा पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने ते भरून गेले आणि ते वेगवेगळ्या भाषेमध्ये बोलू लागले आणि बाहेर येऊन लोकांना गवाही देऊ लागले, साक्ष देऊ लागले, प्रभू येशू ख्रिस्त हाच जिवंत परमेश्वराचा पुत्र आहे असं त्याने साक्ष देऊ लागले. प्रियजन, आम्हाला माहित आहे पेत्र जेव्हा येशूने त्याला म्हटले की तू तीनदा मला नाकारशील, आणि तशा प्रकारे तो तीनदा येशूला नाकारला एका बाईच्या समोर आणि वेगवेगळ्या लोकांसमोर त्यांनी मी येशूला ओळखत नाही असं म्हणून त्याने म्हटलं. परंतु जेव्हा तोच पेत्र ज्या वेळेस पवित्र आत्मा त्याला मिळाला तेव्हा तो पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने तो भरून गेला आणि तो बाहेर निघून घोषणा करू लागला. पेत्राने त्या दिवशी पवित्र आत्मा मिळालेल्या दिवशी लोकांना संदेश दिला आणि त्याचा संदेश ऐकून लोक त्याच्याकडे आले. त्या दिवशी त्याने तीन हजार लोकांना बाप्तिस्मा दिला. आणि अशा प्रकारे जेव्हा पवित्र आत्मा आमच्यामध्ये येईल तेव्हा आम्हाला सामर्थ्य प्रदान करेल. कधी कधी आम्ही घाबरलेले असतो, कधी कधी आमचा विश्वास कचलेला असतो, कधी कधी आम्हाला समोर जाण्याची हिंमत नाही, कधी कधी आम्हाला कमजोरी वाटते. अशा सर्व प्रसंगी जेव्हा आम्ही पवित्र आत्म्याचा धावा करू तेव्हा पवित्र आत्मा आमच्यामध्ये येईल आणि आम्हाला सामर्थ्य प्रदान करेल, आम्हाला हिंमत देईल आणि पवित्र आत्मा आम्हाला समोर जाण्यासाठी आम्हाला योग्य बनवील. म्हणून प्रियजनो, आम्ही सर्व पवित्र आत्म्याचा धावा करावा आणि पवित्र आत्म्याचा धावा केल्याने पवित्र आत्मा आम्हाला शक्ती प्रदान करतो. आमच्या जीवनामध्ये पवित्र आत्मा फार महत्त्वाचा आहे आणि पवित्र आत्मा आम्हाला समोर नेईल आणि विश्वासामध्ये वाढवेल. त्याच्यानंतर आम्ही पाहतो पवित्र आत्मा प्रेरणा देणारा आत्मा आहे, प्रेरणा देतो, आम्हाला प्रेरणा देतो. कधी कधी आमची बुद्धी काम करत नाही, आम्हाला समजत नाही, आम्हाला काय करावं समजत नाही, तर पवित्र आत्मा आम्हाला प्रेरणा देतो. आम्ही मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय दहा आम्ही ओवी ओवी एकोणवीस मध्ये वाचतो, जेव्हा तुम्हाला त्याच्या स्वाधीन करतील तेव्हा कसे अथवा काय बोलावे ह्याची काळजी करू नका, कारण तुम्ही काय बोलावे हे त्याच घटकेस सुचविले जाईल. म्हणजे काय बोलावे हे पवित्र आत्मा तुम्हाला बोलावे, आम्हाला शिकवेल. काय बोलावे हे पवित्र आत्मा आम्हाला शिकवेल. म्हणून प्रियजन हो, आम्ही काळजी करायची गरज नाही, फक्त पवित्र आत्म्याची आम्ही भक्ती करावं, पवित्र आत्म्याला आम्ही बोलवावं, पवित्र आत्म्याला आम्ही आमंत्रण करावं आणि पवित्र आत्मा आम्हाला वेळेवर सर्व सांगून देईल. आणि त्याचप्रमाणे प्रियजन हो, आम्ही समोर पाहतो पवित्र आत्म्याचे फळ. आम्ही गलतीकरांस पत्र अध्याय पाच ओवी बावीस पासून आम्ही वाचतो, त्याच्यामध्ये पवित्र आत्म्याचे फळ आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. पवित्र आत्म्याचे फळ काय आहे आपण पाहूया प्रियजन हो. प्रीती पवित्र आत्म्याचं फळ आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये प्रीती आहे, जो प्री एकदम प्रेमळ व्यक्ती आहे. कधी कधी आम्ही पाहतो एकदम प्रेमळ, त्याच्या बोलण्यामध्ये प्रेम, त्याच्या कामामध्ये प्रेम, त्याची चेहरा हसमुख चेहरा, आणि त्या माणसाशी आम्ही बोलू बोलूसं वाटते, त्याच्यासोबत राहूसं वाटते, त्याच्या गोष्टी ऐकूसं वाटते. म्हणजे त्याच्यातून एक प्रेम निघते, एक प्रीती, ते एक ते एक फळ आहे, ते पवित्र आत्म्याचं फळ आहे. ते फळ आमच्यामध्ये असावं. आणि जेव्हा आम्ही एकदम का म्हणतो चिमलेला चेहरा आहे, नाराज आहोत, म्हणजे आमच्यामध्ये पवित्र आत्मा नाही आहे. आणि म्हणून आपण पवित्र आत्म्याच्या फळाने आपण भरून गेलं पाहिजे. आणि अशा प्रकारे वेगवेगळे दुसरं फळ आहे आनंद. आम्ही आनंदमय जीवन जगावं. पवित्र आत्मा जेव्हा आमच्यामध्ये येईल तेव्हा आमच्या जीवनामध्ये आनंद राहील. आणि दुसरी आहे आमच्या जीवनात शांती. शांती, शांततेचं जीवन आम्ही शांत करणारे, म्हणजे पवित्र आत्म्याच्या फळाने भरलेलं शांती एक पवित्र आत्म्याचं फळ आहे. आणि सहन, सहनशीलता, सहन करणारा व्यक्ती, सहन करणारा व्यक्ती. त्याच्यानंतर आहे ममता. ममता सुद्धा एक एक प्रेमाचा भाग आहे. ममता, मायाळूपणा त्याला म्हणतात, मायाळूपणा. नंतर मग चांगुलपणा, चांगले करणे, बरं आहे ते करणे, चांगले करणे, चांगुलपणा. आणि त्याच्यानंतर आहे विश्वासूपणा, देवावर विश्वास ठेवणे सुद्धा एक एक फळ आहे पवित्र आत्म्याचं. ज्याच्यामध्ये पवित्र आत्मा निवास करतो त्याच्यातून हे फळ आम्हाला दिसून येतात, हे फळ आम्हाला दिसून येतात. सौम्यता, सौम्यता, विनम्रता, लहानपण, अशा प्रकारे ते सौम्यता. इंद्रिय दमन, इंद्रिय दमन आम्हाला पाच इंद्रिय आहेत आणि ते पाच इंद्रिय आम्हाला वेगवेगळ्या प्रकारे आम्हाला प्रेरणा देतात, परंतु त्यांना दमन करणे, त्यांना संयम ठेवणे, त्यांना नियंत्रणामध्ये ठेवणे हे आमचे कर्तव्य आहे. तर आम्हाला त्याला नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी पवित्र आत्म्याचं फळ आम्हाला मदत करतो. अशा प्रकारे पवित्र आत्म्याचं फळ आहे. आणि आम्ही पाहतो करिंथकरांस पहिले पत्र अध्याय बारामध्ये आम्ही अकरापासून वाचतो, आम्हाला सांगत आहे पवित्र आत्म्याचे दान. प्रियजन, पवित्र आत्म्याचे दान सुद्धा आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे दान पवित्र आत्मा देत आम्हाला देते. ज्याच्यामध्ये पवित्र आत्मा आहे, जो पवित्र आत्म्यासाठी प्रार्थना करतो, नित्य पवित्र आत्म्याच्या सोबत प्रार्थना करतो, त्याला पवित्र आत्मा आपल्या दानाने भरून देतो. म्हणजे उदाहरणार्थ जशा प्रकारे आम्हाला ज्ञान, हे ज्ञान म्हणजे एक देवाकडून मिळालं, पवित्र आत्म्याकडून मिळालं एक, एक वरदान आहे. आम्हाला ज्ञान पाहिजे. कधी कधी आम्हाला समजतच नाही, आणि किती वाचलं तरी, किती कोणी सांगितलं तरी, किती काही पाहिलं तरी आम्हाला ते ज्ञान येतच नाही. परंतु जेव्हा आम्ही पवित्र आत्माचं दान आम्हाला मिळते, ज्ञान, तेव्हा आम्हाला ते सर्व प्राप्त होते. प्रियजनो, काही काही लोकांना, काही काही लोकांच्या जीवनामध्ये पवित्र आत्म्याने असे कार्य केलेले आहे ज्यांनी बिलकुल शिकलं नाही, ज्यांनी शिकले नाही आणि त्यांना वाचता येत नाही आणि त्यांची वाचायची खूप इच्छा आहे, तर अशा लोकांना पवित्र आत्म्याच्या पवित्र आत्म्याच्या दानाने त्यांना वाचता येऊ लागलं. ते वाचतात आता, ते बायबल वाचतात, त्यांना दान मिळालेलं आहे. कधी? जे पवित्र आत्म्याची भक्ती करतात, पवित्र आत्म्याची स्तुती करतात, पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने भरून जातात, नेहमी पवित्र आत्म्याला मदत मागतात, त्यांना ते दान मिळते आणि ते मग त्या दानाद्वारे, ते वरदानाद्वारे ते शकतात, बायबल वाचू शकतात, त्याला ज्ञान मिळते. अशा प्रकारे तर अशा प्रकारे वेगवेगळे पवित्र आत्म्याचे वरदान आहे. पहिला ज्ञान आहे, नंतर एक विद्या आहे आणि एक विश्वास सुद्धा पवित्र आत्म्याचं एक वरदान आहे. सर्वच जण विश्वास ठेवू शकत नाही. आम्ही कधी कधी विश्वासामध्ये कमजोर होऊन जातो, तेव्हा आम्ही पवित्र आत्म्याकडे आम्ही प्रार्थना करावं, पवित्र आत्म्या ये, मला तुझं दान दे, वरदानाने भर आणि माझा विश्वास वाढव, अशी प्रार्थना केलं पाहिजे. आणि नंतर रोगी लोकांना बरं करण्याचं एक वरदान सुद्धा, रोगी लोकांवर हात ठेवून प्रार्थना करून त्याला बरं करण्याचं एक वरदान सुद्धा पवित्र आत्मा देतो. आणि त्याच्यामध्ये नंतर चमत्कार करण्याचा, कोणत्याही प्रकारचे चमत्कार, संत अँतोनी मोठा चमत्कारी होता, चमत्कार करण्याचा सुद्धा वरदान आम्हाला देते. आणि नंतर मग संदेश देण्याचा, लोकांना संदेश देण्याचं एक वरदान प्रत्येक जण नाही देऊ शकत, ज्याला वरदान आहे ते देऊ शकतात. म्हणून आम्ही प्रार्थना करावं की पवित्र आत्म्या मला येशूचा संदेश लोकांना सांगण्याची इच्छा आहे, परंतु माझ्याच्यानं जमत नाही, तर पवित्र आत्म्या मला वरदान दे. आणि मग पवित्र आत्मा वरदान देतो आणि त्या पवित्र आत्म्याच्या वरदानाने आम्हाला सर्व काही शक्य होते. आणि अशा प्रकारे प-, पवित्र आत्म्याचे वरदान आमच्या जीवनामध्ये कार्य करतो. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला आत्मे ओळखण्याचं वरदान. पुष्कळ प्रकारचे आत्मे आहेत, दुष्ट आत्मा आहे, पवित्र आत्मा आहे, वेगवेगळ्या प्रकारचे दुष्ट आत्मे आहेत. ह्या आत्म्याची ओळख करण्याचं सुद्धा वरदान आम्हाला मिळालं पाहिजे आणि ते वरदान पवित्र आत्मा देतो, पवित्र आत्मा देतो आणि पुष्कळ लोकांना तो मिळालेला आहे. आणि वेगवेगळ्या भाषा बोलण्याचा वरदान, वेगवेगळ्या भाषा, त्याला गिफ्ट्स ऑफ टंग म्हणतो आपण, तर अशा प्रकारे भाषा बोलण्याचं वरदान. आणि काही काही लोकांना त्या भाषेचं भाषांतर करण्याचं वरदान. तर अशा प्रकारे वेगवेगळे वरदान आम्हाला फार गरजेचं आहे आणि पवित्र आत्मा आम्हाला तो ते वरदान देतो. आणि म्हणून आपण पवित्र आत्म्याकडे प्रार्थना करावं, नित्य प्रार्थना करावं, विश्वासानं प्रार्थना करावं. पवित्र आत्म्याच्या आत्म्याकडे पवित्र आत्म्याकडे प्रार्थना म्हणजे त्याला एक प्रकारे एक करिश्माई प्रार्थना म्हणतात. करिश्माई, करिश्मा म्हणजे चमत्कारिक प्रार्थना, करिश्माई प्रार्थना म्हणजे अशाद्वारे स्तुती करणे, गौरव करणे, देवाला धन्यवाद देणे, देवाचा आभार मानणे आणि पवित्राकडे पवित्र आत्म्याकडे प्रार्थना करणे, अशाद्वारे आम्हाला वरदान मिळतो. तर अशा प्रकारे प्रियजन, पवित्र आत्मा आमच्या जीवनामध्ये फार महत्त्वपूर्ण आहे आणि पवित्र आत्मा आम्हाला मिळणे आम्ही मिळला पाहिजे, अशासाठी आपण प्रार्थना करूया आणि पवित्र आत्म्यामध्ये आपण राहून प्रार्थना करूया आणि आम्हाला पवित्र आत्मा सर्व बाबतीमध्ये पुष्कळ ठिकाणी आम्हाला मदत करील, आम्ही वरदानाना वरदानाने आम्हाला भरून देईल.